आषाढी यात्रेसाठी श्री संत ज्ञानेश्वर महाराज व श्री संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यासह अन्य संतांच्या पालखी सोहळ्याबरोबर मोठ्या प्रमाणात वारकरी भाविक चालत येतात. येणाऱ्या वारकरी भाविकांना पालखी मार्ग तळ या ठिकाणी सुविधा देण्यासाठी निधीची कमतरता भासणार नाही. तसेच या काळात पालखी सोहळ्या या व्यतिरिक्त लाखो भाविक पंढरपूरमध्ये येतात. अशा सर्व भाविकांच्या राहण्याची व्यवस्था पंढरपूर शहरात करण्यात यावी यासाठी प्रशासनाने तयारी करावी, अशा सूचना ग्रामविकास व पंचायत मंत्री जयकुमार गोरे यांनी दिल्या आहेत. पंढरपूर येथील KBP महाविद्यालयाच्या सभागृहात आयोजित आषाढी वारी सोहळा 2025च्या पूर्वनियोजित पूर्वतयारीच्या अनुषंगानं पालकमंत्री जयकुमार गोरे मार्गदर्शन करत होते. यावेळी खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार समाधान आवताडे, आमदार अभिजित पाटील, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, विभागीय आयुक्त कार्यालयाचे अप्पर आयुक्त तुषार ठोंबरे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता संजय माळी, प्रांताधिकारी सचिन इथापे, मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोती, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विजय पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले, पंढरपूर सार्वजनिक विभाग बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता अमित निमकर, तहसीलदार सचिन लंगुटे, मुख्याधिकारी महेश रोकडे, गटविकास अधिकारी सुशील संसारे तसेच अन्य प्रमुख व्यक्ती उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले, आषाढी यात्रा या कालावधीमध्ये वारकरी भाविकांना उत्कृष्ट सोयी सुविधा देण्यासाठी शासन कटिबद्ध आहे. आषाढी वारी स्वच्छतेची वारी होण्यासाठी प्राधान्य दिले जाते. यात्रा कालावधीमध्ये चंद्रभागा नदीपात्र कायम स्वच्छ राहील यासाठी स्वतंत्र यंत्रणा उभी करण्यात येणार आहे. तसेच वारीपूर्वी पंढरपूर शहरात लोकसहभागामधून स्वच्छता अभियान राबवण्यात येणार आहे. वारकरी भाविकांना उपलब्ध सुविधा तसेच सूचनांची माहिती देण्याचं फलक किमान 15 फूट उंचीचं लावावं. नदीपात्रातील होड्यांची नोंद घेऊन होडी मालक, चालक यांचं नाव, आसन क्षमता निश्चित करून होडीत जास्त लोक बसणार नाही याची दक्षता घ्यावी. तसेच होडीमध्ये मुबलक प्रमाणात लाईफ जॅकेटची व्यवस्था केली पाहिजे असे निर्देश दिलेत. शहरातील पार्किंगच्या ठिकाणी मुर्मीकरण, रोलिंग करावं. पालखी मार्ग, तळ, पंढरपूर शहरामधील अतिक्रमणे काढण्यासाठी पोलीस, नगरपालिका, सार्वजनिक बांधकाम विभागाचे समन्वय साधून संयुक्तपणे कार्यवाही करावी. वाहतूक व्यवस्था सुरळीत राखण्यासाठी पालखी मार्ग तसेच शहरातील रस्त्यांवरती बंद पडलेली वाहनं तात्काळ काढण्याची व्यवस्था पोलीस प्रशासनानं करावी. वाखरी ते पंढरपूर रस्त्याचं काम राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने तात्काळ पूर्ण करण्याबाबत कार्यवाही करावी अशाही सूचना पालकमंत्री गोरे यांनी दिलेत. प्रारंभी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी आषाढी वारीच्या अनुषंगानं जिल्हा प्रशासनानं केलेल्या तयारीची सविस्तर माहिती दिली. या वारी कालावधीमध्ये मानाच्या पालख्यांसह अन्य पालख्या, दिंड्या, वारकरी व भाविकांना कोणत्याही प्रकारची अडचणी आहे होणार नाही यासाठी प्रशासन काटेकोरपणे नियोजन करत असल्याचंही त्यांनी सांगितलं.